विद्यार्थी मित्रांनो, मी धनराज परगे तुमच्या सर्वांच्या आवडीच्या यश परगे या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आजची तासिका ही आपली तिसरी चौथीच्या मुलांची तासिका आहे, जे भविष्यामध्ये इयत्ता पाचवी स्कॉलरशिप, पाचवी Navodaya, पाचवी सहावी सैनिकी स्कूलची तयारी करणार आहेत किंवा विविध स्पर्धा परीक्षांची तयारी आणि सध्या तिसरी चौथी MTS, BTS, Manthan, Shreya, I am winner अशा जे विविध परीक्षा आहेत, स्पर्धा परीक्षा, त्याची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठीची ही बुद्धिमत्ता या विषयाची तासिका आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आम्ही यश परगे आणि मॅथ मराठी या चॅनलवरती दररोजचं इयत्ता तिसरी चौथी MTS, BTS, पाचवी Navodaya, पाचवी स्कॉलरशिप, पाचवी सहावी सैनिकी स्कूल, आठवी स्कॉलरशिप, आठवी NMMS या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांच्या मोफत मार्गदर्शनाच्या तासिका घेतल्या जातात. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या 7588546308 हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, त्या क्रमांकावरती मॅसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती मला द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन, त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हावं. दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, परत एक वेळेस सर्वांना नमस्कार. आजच्या तासिकेतील पहिला प्रश्न काय आपण पाहू. त्यामध्ये आपलं आकलन, वर्गीकरण, सूचनापालन, सॉरी सूचनापालन हा घटक आहे. त्यामध्ये काय सूचना दिल्या त्या सूचनेनुसार आपल्याला प्रश्न सोडवायचे असतात. तर काय आहे, दिलेल्या वर्णमालेत झ आणि प यांच्यामध्ये किती वर्ण आहेत. तर वर्णमाला आपल्याला पाठच करून ठेवायची. आपण काय करायचं, वर्णमाला जी आहे ती वर्णमाला आपण काय करायची, पाठच करून ठेवायची वर्णमाला. आलं का लक्षात? तर आपली वर्णमाला काय आहे पहा, या ठिकाणी मी तुम्हाला वर्णमाला दाखवतो किंवा इथं आपण लिहून घेऊ. काय आहे वर्णमाला? क, ख, ग, घ आणि य. त्याच्यानंतर च, छ, ज, झ, त्र, ट, ठ, ड, ढ, न, त, थ, द, ध, न, प, फ, ब, भ आणि म ही वर्णमाला आहे, बरोबर आहे. मग या वर्णमालेत काय म्हणतंय, झ आणि प, हे झ, हे झ आणि प यांच्यामध्ये किती वर्ण आहेत. आता इथं झ कुठं आहे, हो का इथं आहे, हे झ इथं आहे. प कुठं आहे, हे इथं आहे. या दोघांच्यामध्ये किती वर्ण आहेत म्हणते. मग किती आहे इथं, हे का हे 5, हे 5, 10 आणि इथं 1, म्हणजे किती झाले हे 1 अधिक 5 अधिक 5 बरोबर किती वर्ण झाले, तर इथं 11 वर्ण आहेत. किती वर्ण आहेत इथं, 11 वर्ण आहेत. पर्याय क्रमांक 4 हे उत्तर येईल. किती वर्ण आहेत, 11 वर्ण आहेत. पर्याय क्रमांक 4 हे उत्तर असेल. आलं का लक्षात? अवघड काय आहे का? काहीच अवघड नाही विद्यार्थी मित्रांनो. हेच प्रश्न थोडंसं यावरती काठिण्य पातळी म्हणजे थोडंसं अवघड, तुम्हाला स्कॉलरशिपला, सैनिक स्कूलला हेच प्रश्न आहे, त्याच्यामध्ये काहीच बदल नाही. मग तुम्ही जर आत्तापासून जर छान अभ्यास करत असाल केलात तर तुम्हाला पाचवी स्कॉलरशिप असेल, सैनिकी स्कूल असेल, नवोदय असेल, ही परीक्षा तुमच्यासाठी काहीच अवघड जाणार नाही. आलं का लक्षात? चला मग पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी का आहे पाहूया. आजच्या तासिकेतील दुसरा प्रश्न का आहे? दिलेल्या वर्णमालेतील कोणत्या वर्णाची बेरीज केली तर वर्गसंख्या येते. पहा, वर्णमाला का आहे? क, ख, ग, घ आणि य हे 5 अक्षरं. त्याच्यानंतर च, छ, ज, झ आणि त्र हे 5, हे ट, ठ, ड, ढ, न हे 5, त्याच्यानंतर त, थ, द, ध आणि न हे 5, प, फ, ब, भ, म हे 5. ही वर्णमाला आहे आपली. आता हे वर्णमालेतील कोणत्या वर्णाची जर बेरीज केली, कोणत्या वर्णाची बेरीज केली तर वर्गसंख्या येते. मग कोणते वर्ण दिलेत? ग अधिक च. आता ग किती नंबरला आहे? 1 2 3 नंबरला आहे. च किती नंबरला आहे? हे 5 आणि 6, हे 6 नंबरला आहे. मग 3 अधिक 6 बरोबर 9 ही वर्गसंख्याच आहे. ही काय आहे? वर्गसंख्या आहे. तरी पुढं पाहू आपण. ट, हे ट इथं आहे, हे 5 आणि 5 10 आणि 1 11 नंबरला ट आहे. आणि क किती नंबरला आहे? 1 नंबरला. मग 11 आणि 1 किती झाले? 12. 12 वर्गसंख्या आहे का? नाही, 12 ही वर्गसंख्या नाही. वर्गसंख्या कोणत्या आहेत? 1, 4, 9, 16, 25, 36, 49, 64, 81, 100 ह्या काय आहेत? वर्गसंख्या आहेत. त्याच्यानंतर ख आणि ज, ख किती नंबरला आहे? हे 2 नंबरला आहे. अधिक ज किती नंबरला आहे? हे 5, 6, 7, 8 नंबरला आहे. मग 8 आणि 2 10, 10 वर्गसंख्या आहे का? नाही, म्हणून हे पण येणार नाही. त्याच्यानंतर घ आणि ज, घ किती नंबरला आहे? 4 नंबरला आहे, हे 4 अधिक ज किती नंबरला आहे? हे 5, 6, 7, 8 नंबरला आहे ज, 8, 4 आणि 8 किती? 12. म्हणजे ही वर्गसंख्या आहे का? 12 वर्गसंख्या नाही, 10 वर्गसंख्या नाही. वर्गसंख्या कोणती आहे? 9. तर पर्याय क्रमांक 1 हे उत्तर असेल. ग आणि च ची जर बेरीज केली तर येणारी जे बी ग आणि च यांच्या अनुक्रम या अक्षराच्या अनुक्रमांकाची जर बेरीज केली तर काय येते? वर्गसंख्या येते किती? 9. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक 1 हे उत्तर असेल. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक 1 हे उत्तर असेल. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घ्या. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. विद्यार्थी मित्रांनो, आपलं Navodayawalla नावाने एक ॲप आहे. त्या ॲपमध्ये तुम्हाला तुमच्या या तिसरी चौथी MTS BTS Shreya मंथन ह्या ज्या परीक्षा आहेत या परीक्षेसंबंधित च्या सर्व चाचण्या तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळतील. तसेच तुम्हाला त्या ठिकाणी तुमचा तिसरी चौथीचा तिन्ही चारही विषयाचा मराठी, गणित, इंग्रजी, बुद्धिमत्ता चारही विषयाचा अभ्यासक्रमाचे त्या ठिकाणी तुम्हाला व्हिडिओ पाहायला मिळेल. तर ते ॲप डाउनलोड करा. त्या ॲपची लिंक आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. त्यावरून ती ॲप डाउनलोड करा आणि दररोजचा अभ्यास करत राहा. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. प्रश्न क्रमांक 13 का आहे? प्रश्न क्रमांक 13, दिलेल्या वर्णमालेतील प्रत्येक गटातील पहिले व शेवटचे अक्षर काढून टाकून तयार झालेल्या नवीन मालेतील 12वे वर्ण कोणते? पहा, वर्णमाला का आहे? क, ख, ग, घ आणि य, च, छ, ज, झ, त्र, ट, ठ, ड, ढ, न, त, थ, द, ध, न, प, फ, ब, भ, म ही वर्णमाला आहे. मग काय म्हणते, प्रत्येक गटातील पहिले, हे एक गट आहे, दुसरा, तिसरा, चौथा असे 5 गट आहेत. पहिले व शेवटचे अक्षर काढून टाकायचे. हो का, हे पहिलं अक्षर क काढायचं आणि हे य शेवटचं काढायचं. ह्याच्यातलं पहिलं आणि हे च आणि त्र गेलं, हे शेवटचं च, ह्याच्यातलं ट पहिलं गेलं, न शेवटचं गेलं, त पहिलं गेलं, न शेवटचं गेलं, प पहिलं अक्षर गेलं आणि म हे शेवटचं अक्षर गेलं. तर या ठिकाणी आपल्याला काय करावं लागेल, पहिलं आणि शेवटचं अक्षर काढून टाकलं. मग तयार झालेल्या नवीन मालेतील 12वी तयार झाली. आता हे किती 5ची होती, आता इथे किती राहिले, प्रत्येकामध्ये 3-3 अक्षरं राहिले. पहिलं आणि शेवटचं काढलं, 3-3 राहिले. मग तयार झालेल्या नवीन मालेतील 12वे वर्ण म्हणजे 3 1 3, 3 2 6, 3 3 9, 3 4 12. 12 वर्ण कोणता असेल तर ध असेल. कोणतं वर्ण असेल? ध. पर्याय क्रमांक 2 हे उत्तर असेल. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक 2, 12वे वर्ण ध हे असेल. ज्यांचं आले त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकले त्यांनी लिहून घेत चला, पाहून घ्या, अभ्यास करा. आलं का लक्षात? का अवघड आहे का हो? काहीच अवघड नाही गुरुजी, लय सोपे प्रश्न आहेत. चला मग पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. पुढचा प्रश्न आपल्यासाठी प्रश्न क्रमांक आजच्या तासिकेतील चौथा आणि या घटकावरील 14वा प्रश्न आहे हा. मागच्या तासिकेमध्ये आपण 10 प्रश्न पाहिले, आता हा 11पासून चालू झालेला आहे या तासिकेमध्ये. क अधिक प बरोबर किती? क अधिक प बरोबर किती? पहा, मग हे क, ख, ग, घ, य च छ ज झ त्र, ट ठ ड ढ न, त थ द ध न, प फ ब भ म. आता काय म्हणते? क अधिक प. क कुठं आहे? इथं आहे 1 नंबरला. प कुठं आहे? हे 5 आणि 5 10 आणि 5 15 आणि 5 20 आणि हे कुठं आहे? 21 नंबरला आहे. म्हणजे हे 1 अधिक 21, क अधिक प. क किती नंबरला आहे? 1 नंबरला आहे. आणि प किती नंबरला आहे? 21 नंबरला आहे. 1 आणि 21 किती झाले? 22 झाले. हे किती झाले? 22 झाले. दोघांची बेरीज काय आली? 22. पर्याय क्रमांक 3 हे उत्तर असेल. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक 3. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक 3, 22. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर काय करा, स्क्रीनशॉट काढून घ्या. आलं? चला विद्यार्थी मित्रांनो, लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? प्रश्न क्रमांक 5 आजच्या तासिकेतला आणि एकूण 15वा प्रश्न या घटकावरील का आहे? दिलेल्या अक्षरमालेत मध्यभागी असणारे अक्षर कोणते? पहा, मध्यभागी असणारे अक्षर कोणते? क, ख, ग, घ आणि य, च, छ, ज, झ आणि त्र, ट, ठ, ड, ढ आणि न, त, थ, द, ध, न, प, फ, ब, भ, म ही अक्षरमाला आहे. या अक्षरमालेत मध्यभागी असणारे अक्षर कोणते? मग हे 5 इकडे गेले, हे 5 इकडे गेले, हे पुन्हा 5 गेले, म्हणजे एकूण 10 गेले, हे 10 गेले. एकूण किती अक्षर आहेत? 5 आणि 5 10 आणि 5 15 आणि 5 20 आणि 5 25 अक्षर आहेत. मग आता हे 5 10 इकडे गेले, 10 इकडे गेले, राहिले 5. मग हे 2 आणि हे 2 गेले, तर मध्यभागी काय असेल? ड असेल. हे ड कितवा असेल? 13वं. 5 आणि 5 10 आणि 2 12 आणि 13, इकडून बी 10 आणि 2 12 आणि 1 13. तर आपलं उत्तर काय असेल? तर उत्तर असेल या दिलेल्या अक्षरमालेत मध्यभागी असणारे अक्षर आहे ड. पर्याय क्रमांक 1 हे उत्तर असेल. हे ड आहे आणि हे य आहे, य येणार नाही, ग नाही, भ नाही, तर काय आहे? ड. पर्याय क्रमांक 1 हे उत्तर असेल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक 1. आलं का लक्षात? का अवघड आहे का ह्या प्रश्नामध्ये? काहीच अवघड नाही, एकदम सोपा प्रश्न आहे. काहीतरी अवघड आहे का? नाही. मग आलं का लक्षात? पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. प्रश्न क्रमांक 16 का आहे? प्रश्न क्रमांक 16, दिलेल्या वर्णमालेला 1 2 3 4 असे क्रमांक दिल्यास खालीलपैकी कशाची बेरीज 12 येईल? पहा, वर्णमाला का आहे? हे क, ख, ग, घ आणि य, च, छ, ज, झ, त्र, ट, ठ, ड, ढ, न, त, थ, द, ध, न, प, फ, ब, भ, म ही वर्णमाला आहे. मग आता कशाची बेरीज 12 येईल म्हणते, आपल्याला बेरीज 12 आली पाहिजे. च अधिक छ, हे च अधिक छ, च किती नंबरला आहे? 6 नंबरला आहे. अधिक छ किती नंबरला आहे? 7 नंबरला आहे. ह्यांची बेरीज 13 येऊ लागली, येणार नाही. त्याच्यानंतर घ अधिक च, घ अधिक च, घ किती नंबरला आहे? 1 2 3 4 नंबरला आहे. अधिक च किती नंबरला आहे? 1 2 3 4 5 6 7 नंबरला आहे. 7 आणि 4 किती आले? 11. हे येणार नाही. पर्याय क्रमांक 3 घ अधिक म, घ अधिक म, घ किती नंबरला आहे? कशाची बेरीज 12 येईल? घ किती नंबरला आहे? घ आहे 4 नंबरला. घ किती नंबरला आहे? 4 नंबरला आहे. अधिक म किती नंबरला आहे? म आहे 5 आणि 5 10 आणि 5 15 आणि 5 20 आणि 5 25 नंबरला आहे. पहा, या ठिकाणी घ अधिक ज आहे. घ किती नंबरला? 1 2 3 4 नंबरला आहे. आणि ज किती नंबरला आहे? हे 5 6 7 8 नंबरला आहे ज. मग 8 आणि 4 किती झाले? 12. तर उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक 2 हे उत्तर असेल. घ अधिक ज, पर्याय क्रमांक 2 हे उत्तर येईल. या दोघांची बेरीज 29 शिवलेल्या, हे येणार नाही. घ आणि ज हे इथं आहे की घ अधिक य, य आहे हे घ अधिक य, घ आणि य, घ 4 नंबरला आहे, य 5 नंबरला आहे, दोघांची बेरीज काय आहे? 9. मग हे येणार नाही. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक 2, घ अधिक ज, पर्याय क्रमांक 2 हे उत्तर असेल. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जायचं आहे आपल्याला. चला, लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? क बरोबर 2, ख बरोबर 4, ग बरोबर 8 असे क्रमांक देत गेल्यास घ अधिक ख बरोबर किती? पहा, इथं समसंख्या 2च्या पटीमध्ये गेलेला आहे. हे क, ख, ग, घ, आपल्याला काय म्हणते? ख आणि ग, हे ख आणि घ या दोघांचीच बेरीज विचारले. म्हणजे हे क किती नंबरला आहे? 2 नंबरला आहे. ख 4, हे 6 आणि घ 8ला. मग ख अधिक हे सॉरी घ अधिक ख, घ किती नंबरला आहे? 8 नंबरला आहे. हे 8 अधिक ख कितीला आहे? 4ला आहे. मग 8 आणि 4 किती झाले? 12. दोन दोनच्या पटीत 2 4 6 8 10 12 असं गेलेलं आहे. मग ख 8 नंबरला आहे. ख आपल्याला घ अधिक ख म्हणते. घ 8 नंबरला आहे, ख 4 नंबरला आहे. मग 8 आणि 4 12. पर्याय क्रमांक 4 हे उत्तर असेल. काय असेल? पर्याय क्रमांक 4. प्रश्न क्रमांक आजच्या तासिकेतला 7वा, या घटकावरील 17वा, त्याचं उत्तर काय? पर्याय क्रमांक किती? 4 हे उत्तर असेल. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घ्या. लाईक केलं नसेल लाईक करा, सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा. Like, share and subscribe. चला पुढच्या प्रश्नाकडे जायचं आहे आपल्याला. पुढचा प्रश्न आपल्यासाठी का आहे? पुढचा प्रश्न आजच्या तासिकेतील 8वा आणि या घटकावरील हा 18वा प्रश्न आहे. दिलेल्या वर्णमालेतील न च्या डावीकडील 6वे अक्षर कोणते? पहा प्रश्न काय म्हणतंय, दिलेल्या वर्णमालेतील न बाणाचं च्या डावीकडील 6वे अक्षर कोणते? न च्या डावीकडील 6वे अक्षर. वर्णमाला काय आहे? हे क, ख, ग, घ आणि य. हे च, छ, ज, झ आणि त्र, ट, ठ, ड, ढ, न, त, थ, द, ध, न, प, फ, ब, भ, म. या वर्णमालेतील डावीकडील, ही डावी बाजू आहे आणि हे उजवी बाजू आहे. तर प्रश्न काय म्हणतं, न च्या, हे न कुठं आधी शोधा, हे न इथं आहे, हे न ह्याच्या डावीकडील, ही डावी म्हणजे इकडलं सहावं अक्षर, हे 1 2 3 4 5 6, सहावं अक्षर कोणता आहे? झ आहे. सहावा अक्षर कोणता असेल तर डावीकडील सहावा अक्षर झ हे असेल. आलं का लक्षात? डावीकडील सहावा अक्षर झ हे असेल. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी का आहे? पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 19 आणि आजच्या तासिकेतील प्रश्न क्रमांक 9 काय? दिलेल्या अक्षरमालेत प हे अक्षर ढ या अक्षरापासून मोजल्यास कितवे येईल? पहा, दिलेल्या अक्षरमालेत प हे अक्षर ढ या अक्षरापासून मोजल्यास कितवे असेल? पहा, तर वर्णमाला काय आपली? हे क ख ग घ य च छ ज झ आणि त्र, ट ठ ड ढ न, त थ द ध न, प फ ब भ म. पाहता प, प कुठं आहे? हे इथं आहे प. प हे अक्षर ढ या अक्षरापासून कितवे आहे? हो का, हे ढ पासून कितवं आहे? हे ढ पहिलं, न दुसरं, तिसरं, चौथं, पाचवं, सहावं, सातवं, हे आठवं अक्षर आहे. कितवं अक्षर आहे? ढ या अक्षरापासून आठवं अक्षर आहे. जर दोघाच्या मध्ये किती अक्षरं आहेत म्हणलं तर हे 6 अक्षरं आहेत. आणि ढ पासून म्हणलं की ढला बी धरावं लागतं. ढ 1, न 2, त 3, थ 4, द 5, ध 6, न 7 आणि प 8. आठवं अक्षर आहे. पर्याय क्रमांक 4 हे उत्तर असेल. आठवं अक्षर पर्याय क्रमांक 4 हे उत्तर असेल. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. आलं का लक्षात? पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. प्रश्न क्रमांक 20. दिलेल्या वर्णमालेला 1 2 3 4 असे क्रमांक दिल्यास खालीलपैकी कशाची बेरीज 17 येईल? पहा, वर्णमाला घ्या लिहून अगोदर. क ख ग घ आणि य हे 5, त्याच्यानंतर च छ ज झ आणि त्र हे 5, ट ठ ड ढ न हे 5, त थ द ध न हे 5, प फ ब भ म हे 5. तर कशाची बेरीज 17 येईल म्हणते. आता ग आणि न ह्याची बेरीज करा. ग अधिक न, ग किती आहे? 3 नंबरला आहे. अधिक न किती आहे? न कुठं आहे? इथं आहे. हे 5 आणि 5 10 आणि 5 15, मग किती आली बेरीज? 18. हे येईल का? नाही. ट अधिक च, ट किती नंबरला आहे? हे 5 आणि 5 10 आणि हे 1 11 नंबरला ट आहे. अधिक च, हे 5 आणि 1 6, या दोघांची बेरीज 17 येऊ लागल्या बघा. ट अधिक च 11 आणि 6 17. तरी पर्याय 4 पाहू आपण, हे तिसरा पाहू. ट अधिक त्र, ट कितीला आहे? हे इथं आहे. 5 आणि 5 10 आणि 1 11, अधिक त्र कितीला आहे? 10 नंबरला आहे. 11 आणि 10 21, हेही येणार नाही. हे 18 येऊ लागले पहिला, दुसऱ्याचं 17 येऊ लागले, तिसऱ्याचं 21. चौथं च अधिक ठ, च कितीला आहे? च इथं आहे. हे 5 आणि 1 6. ठ कुठं आहे? इथं आहे. 5 आणि 5 10, 11, 12. 12 आणि 6 हे 18 येऊ लागल्या बेरीज, तर हे येणार नाही. तर उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक 2, च अधिक च, हे ट अधिक च यांची जर बेरीज केली तर बेरीज किती येऊ लागले? 17. आणि आपल्याला प्रश्नामध्ये सुद्धा तेच विचारलेलं आहे, 17 बेरीज कशाची येईल? पर्याय क्रमांक 2 या उत्तराची बेरीज 17 येईल. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घ्या. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. सॉरी, या ठिकाणी आपले आजच्या तासिकेतले 10 आणि या घटकावरचे 20 प्रश्न या ठिकाणी संपलेले आहेत. आपल्याला या ठिकाणी काय करायचं आहे? थांबायचं आहे. काय करायचं आहे? थांबायचं आहे. Like, share and subscribe. Jai Hind, Vande Mataram. Bye, see you next period. Have a nice day.